अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. तर मंडळी, अक्षय तृतीया म्हणजे वर्षामध्ये जे 4 मुहूर्त येतात त्यातील अक्षय तृतीया हा एक मुहूर्त होय. याच दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता असेही म्हटले जाते. भगवान श्री हरी विष्णूंचा 6वा अवतार परशुराम यांची जयंती सुद्धा याच दिवशी असते. तसेच भगवान श्री हरी विष्णूंचा आणखीन एक अवतार तो म्हणजे नरनारायण यांनी देखील अक्षय तृतीयालाच अवतार धारण केला होता. मित्रांनो, या दिवशी उपवासही केला जातो, दानधर्म केला जातो आणि त्यातून मिळणारं पुण्य अक्षय असतं असं म्हणतात. अक्षय म्हणजेच पूर्ण अर्थात कधीही न संपणारे. त्याचबरोबर अनेक लोक अक्षय तृतीयाला सोन्याची खरेदी करतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. कारण या दिवशी सोनं खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं व ते सोनं अक्षय टिकते असेही मानले जाते आणि त्या सोन्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते. सोनं खरेदी करणाऱ्याला अनेक लाभ होतात असे प्राचीन मान्यता आहे. पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं जमत नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. तसेच सोन्याच्या किमती आता आभाळाला भिडल्या आणि अशा वेळी आपल्याला देखील सोनं खरेदी करणं जमत नसेल तर सोन्याऐवजी अक्षय तृतीयाला सोन्यासारखीच एक मौल्यवान आणि तितकाच लाभ मिळवून देणारी एक वस्तू खरेदी करू शकता. तर ती वस्तू कोणती आहे, चला तर आपण जाणून घेऊया. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. तर मंडळी, ह्या वर्षी 10 मेला म्हणजे शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. या दिवशी आपण सोन्याऐवजी माता लक्ष्मीच्या पादुका खरेदी करू शकता. मात्र या पादुका आपल्याला वेगवेगळ्या धातूंमध्ये उपलब्ध आहेत, जसं की तांबे, चांदी, पितळ अशा धातूंमध्ये. त्या धातूंमध्ये या पादुका तुम्ही खरेदी करू शकता. खरेदी केल्यावर या पादुकांची स्थापना पण अक्षय तृतीयाला आपल्या देवघरात करावी. अक्षय तृतीयाचा संपूर्ण दिवसच शुभ मुहूर्त असल्याने अक्षय तृतीयाला वेगळा मुहूर्त बघण्याची गरज नाही. बिना दिक्कत तुम्ही या पादुका खरेदी करू शकता व तुमच्या देवघरात स्थापनही करू शकता व या दिवसापासून त्यांच्या विधिवत पूजाही चालू करू शकता. नाहीतर नुसत्या पादुका खरेदी करताल व देवघरात ठेवताल असं मात्र करू नका, कारण या पादुका सोबतच माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरात येणार आहे व धनधान्य, संपत्ती, ऐश्वर्य यांचा आशीर्वाद देणार आहे. म्हणूनच या पादुकांचं विधिवत पूजा होणं आवश्यक असतं. या संदर्भातील काही नियम असतील तर तेही जाणून घ्या. अनेकांना अनेक प्रकारच्या वस्तू खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो, मात्र लक्ष्मीच्या पादुका खरेदी करणं सगळ्यात शुभदायक आणि लाभदायक मानलं जातं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये कळवा, त्याची उत्तर देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तर नक्की कळवाच व चॅनलला सबस्क्राईबही करा, लाईकही करा व चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.